क्रेज संपली. कोण कोण देवेंद्र फडणवीस म्हणले का क्रेज संपली? अजित पवार म्हणले का? एकनाथ शिंदे म्हणले क्रेज संपली? पाटलाची क्रेज जो संपली म्हणतो ना, त्यांनी बाहेरून येऊन बघा पाटलाची क्रेज का.
पाटलाची क्रेज म्हणजे फक्त इमानदारी आहे. पाटलापाशी बाकी काहीच नाही. समाजासाठी तळमळ आणि समाजाप्रती, समाजाच्या लेकराप्रती असलेली इमानदारी.
पाटलांसाठी जवळपास कोटीनी समाज इथं आलेला आहे, तरी पाटलांची क्रेज निवडणुकी झाल्याच्या नंतर संपली म्हटले ते. पाटलांच्या मागे एवढी क्रेज असण्याचं कारण काय?
कोण म्हणलं क्रेज संपली? कोण कोण देवेंद्र फडणवीस म्हणले का क्रेज संपली? अजित पवार म्हणले का? एकनाथ शिंदे म्हणले क्रेज संपली? पाटलाची क्रेज जो संपली म्हणतो ना, त्यांनी बाहेरून येऊन बघा पाटलाची क्रेज काय आहे आणि पाटला मागं हे सैनिक काय आहे उभा ते. पाटलाची क्रेज कधी संपणारी नाही. पाटील असतील नसतील तरी बी पाटलाचं नाव आणि क्रेज कधी संपणारी नाही, अशी पाटलाची क्रेज आहे.
काय सांगाल?
पाटलाची क्रेज याच्यासाठी आहे की मनोज जरांगे पाटील हा मराठा समाजात मिळालेला आत्तापर्यंत सर्वात इमानदार नेता आहे. यासाठी पाटलाची क्रेज आहे. पाटलाची क्रेज म्हणजे फक्त इमानदारी आहे. पाटलापाशी बाकी काहीच नाही. समाजासाठी तळमळ आणि समाजाप्रती, समाजाच्या लेकराप्रती असलेली इमानदारी, यासाठी अख्खा हा पूर्ण मराठवाड्यातला, महाराष्ट्रातला नाही, जगातला मराठा समाज, बाहेर देशात सुद्धा पाटलाची क्रेज आहे. आणि हे सरकारनं ध्यानात घ्यावं आणि वेळीच खवळलेल्या मराठ्यांना शांत करण्यासाठी सरळ सरळ आता मराठ्यांचा ओबीसीतून आरक्षणाचा मार्ग सरकारने मोकळा करावा. आणि मराठ्यांचा जो इतिहास आहे, आतापर्यंत पाटलांनी सांगितल्यामुळे शांततेत मराठे आहेत, पण पाटलाचा एका आदेशाचे हे सर्व मराठे वाट पाहत आहेत. आणि याच्या पुढे जर काही झालं तर देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि सर्व महायुती सरकार, त्याच्यामध्ये असलेले मराठी नेतेसुद्धा इथून पुढल्या होणाऱ्या सर्व या इतिहासाला आणि पानिपत जर मराठ्याचं झालं तर त्याला जबाबदार हा मराठा समाज राहणार नाही. टोटल मराठे नेते असतील, याची सर्व मराठा नेत्यांनी आणि मंत्रिमंडळाने, विशेष करून मराठा समाजातील असलेल्या आमदार खासदार यांनी दखल घ्यावी. एवढीच सर्वच या मराठा समाजामध्ये मराठा समाजातर्फे मुंबईमध्ये येऊन आम्ही सर्वांना विनंती करतो. हात जोडून विनंती आहे, मराठ्यांची आणि पाटलांची एवढी विनंती मान करा आणि या मराठा समाजाला ओबीसीतूनच हक्काचं मराठा आरक्षण द्या, नाहीतर होणाऱ्या सर्व या कार्याला आपण सर्व जबाबदार आहात. एवढीच मराठा समाजातर्फे सर्वांना विनंती आहे. एक मराठा, एक मराठा.
पण कुठेही आज फडणवीस साहेब, तुम्ही जरी म्हणत असलात ओबीसी मधून आरक्षण हवंय, परंतु फडणवीस साहेब हे वेळोवेळी स्पष्ट करतायत की मी ओबीसी मधून आरक्षण देणार नाही.
देणार नाही तर आम्ही घेतल्याशिवाय ऑफिस जाणार नाही.
हे हा त्यांना हा बोला.
त्यांना जातीय जनगणना करा म्हणा म्हणा. ओबीसीचं आरक्षण जर त्यांनी शक्य नाही म्हणतात तर जातीय जनगणना करा. ज्या जातीला जे लोकसंख्येनुसार तुमची जनगणना आहे ना, तर आम्ही ओबीसीचं काढून आम्हाला द्या असं मराठ्यांचं कुण्याचं म्हणणं नाही. एक लक्षात घ्या, कुण्याच मराठा बांधवांना किंवा मनोज जरांगे पाटलांना ओबीसीचं काढून हक्काचं काढून आम्हाला द्या म्हणलं नाही. आमचा समाज ओबीसीमध्ये बसतोय म्हणून आम्ही मागायलोत. दुसऱ्या कोणत्याही समाजाचं आरक्षण त्यांचं हक्काचं काढून आम्हाला द्या असं ओबीसीमधून द्या, त्यांचं पाडून काढून आम्हाला द्या असं मनोज जरांगे पाटलानं म्हणले नाहीत किंवा कोणत्याच मराठा बांधवानं म्हणले नाहीत. ज्यांना जातीचं राजकारण करायचं आहे तेच लोक म्हणत आहेत. एवढं तुम्ही सगळं मीडियावाले लक्षात ठेवा.
तरी एक
ऐका ना भाऊ, एवढे लोक सगळे आले, त्यांना पाण्याची सुविधा नाही आहे, बाथरूमची सुविधा नाही आहे, बाथरूमला गेले तरी पैसे घ्यायला लागले. हे कुठली सोय आहे तुमची? हा आमदार खासदार आले की त्यांना बरोबर पाणी तुम्ही सगळी सोय करता. आमच्या माणसांना पण हक्क भेटला पाहिजे आणि सगळी सोय मिळायला पाहिजे.
हरामखोर झाले.
जय महाराष्ट्र.
एक मिनिट, एक मिनिट. ते हरामखोर रोडवर निघाले की रोडवरचे खड्डे बुजवतात, नाही नाही ते मेंटेनन्स काम दुनियाचं व्यवस्था करतात. सहज मराठा एकत्र इथं सच्चा भक्तीनं इथं आलाय, निस्वार्थपणानं आलाय, तर यांनी हरामखोर साधं पाणी पिण्याची सुद्धा व्यवस्था करत नाहीत.
मग मराठा आमदार कुठे गेले? मराठा आमदार तुम्ही मतदान टाकलं ना?
ते आमचे नाहीतच मराठ्याचे, ते सगळे आहेत.
तुम्ही मतदान टाकलं ना?
हा मी नाही मग कुण्याच मराठ्याच्याला केलो नाही,
मतदान केलं ना?
आम्हाला काय माहिती पलटी मारणार, आम्हाला काय माहिती हे लोक पलटी मारणार म्हणून.
त्यावेळेस तर केलंच नाही.
आम्हाला माहीत असलं आम्ही ह्यापुढे आम्ही वोटिंग करणारच नाही. आमच्या मराठी माणसांना आम्ही वोटिंग करणार.
पण 10 ते 12 आमदार आणि खासदार मिळून 10 ते 12ची तर पाठिंबा दिला.
आम्ही करतो ना आता इथं एक माणूस, सगळं जग आहे ना साथ, बस एवढी आमची अपेक्षा आहे. बस पुढच्या वेळेस नाही आला आम्ही सांगतो तुम्हाला, बस एवढीच आमची अपेक्षा आहे.
परंतु आता जी राहिले 10 ते 12 खासदार आणि आमदार मिळून 10 ते 12 जणांनी पाठिंबा दिला, जे बाकीचे राहिले त्यांना काय सांगाल?
ते त्यांचं लढू दे, आमचं आमच्या मराठी लढू.
त्यांना आता जे 10 ते 12 आमदारांनी खासदारांनी ज्यांनी पाठिंबा दिलात त्यांचा आम्ही मराठा समाज स्वागत करतो. आणि जे पाठिंबा न देता राहिलेत त्यांनी विचार करून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला मराठा समाजाकडे यावं आहे. आमच्याकडे त्याचंही उत्तर आहे. त्यांनी आता गप बसलेत, त्यावेळेस आम्ही बी गप बसून कशी त्यांची मारायची तशी आम्ही मारू.
तशा पद्धतीने मारू.
तरी हा मराठा समाजाचा तीव्र अशा भावना आहेत, तरी सरकारने याची दखल घेणं खूप गरजेचे आहे.